Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्व कार्य सिद्धी गणेश मंत्र प्रत्येक कामामध्ये मिळेल सफलता ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आज आपण सर्व कार्यामध्ये सिद्धी प्राप्त होण्यासाठी श्री गणेश मंत्राच्या बद्दल जाणून घेणार आहोत. तसेच पुढे दिलेल्या मंत्राचा उपयोग करून आपल्या जीवनामधील प्रत्येक कामामधील येणाऱ्या अडचणी कशा दूर करायचा ते बघणार आहोत. श्री गणेशजींना सर्व कार्य सिद्धी मंत्राचा उपयोग फार पूर्वीपासून केला जात आहे व या मंत्रामुळे भक्तांमध्ये कधीसुद्धा नाराजी येत नाही. आपण कोणते सुद्धा शुभ काम करणार असाल किंवा कोणत्या सुद्धा कामामध्ये अडचणी येत असतील तर पुढे दिलेला मंत्र जाप करा. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होऊन श्री गणेशजींची कृपा मिळून सफलता मिळेल. आपल्या सुद्धा कामामध्ये अडचणी येत असतील किंवा काम होत असताना परत परत विघ्न येत असतील तर आपण गणेश मंत्र पूर्ण श्रद्धेने म्हणा. नक्की तुम्हाला चांगला अनुभव येऊन सर्व बाधा दूर होऊन कार्यसिद्धी होईल. हिंदू धर्मामध्ये गणेश भगवान यांचे महत्त्व काय आहे? हिंदू धर्मामध्ये शिव पार्वती श्री गणेश विघ्नहर्ता यांचे खूप महत्त्व आहे. सर्व बाधा व विघ्न नाश करणारे गणेश भगवान यांची मनोभावे पूजा अर्चा व मंत्र जाप केल्यास भक्ताला आशीर्वाद व सफलता मिळते. हिंदू शास्त्रानुसार बुधवार ह्या दिवशी श्री गणेश भगवान यांची विशेष पूजा अर्चा केल्यास कृपा प्राप्त होते. जर कोणाच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह स्थिती कमजोर आहे तर बुधवार ह्या दिवशी गणेश मंत्र जाप केल्यास बुध ग्रह स्थिती सुधारून प्रगती व उन्नती होते. चला तर मग बघूया सर्व कार्य सिद्धी गणेश मंत्राचा उपयोग कसा करायचा. गणेशजींना ह्या मंत्राला सर्व कार्य सिद्धी मंत्र म्हटले जाते, कारण की या मंत्राचा जाप केल्याने आपल्या कार्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन सफलता प्राप्त होते. मंत्र छोटा व सरळ आहे, त्यामुळे कोणता सुद्धा भक्त मनोभावे या मंत्राचा जाप करून श्री गणेश भगवान यांची कृपा मिळवू शकतो. सर्व कार्यसिद्धी मंत्र अशा प्रकारे आहे, लक्षपूर्वक ऐका. ओम गण गणपतये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम गण गणपतये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा.
सर्व कार्य सिद्धी मंत्र खूप सोपा आहे, त्यामुळे ganesh भक्त कोणत्या सुद्धा नवीन कामाला सुरुवात करण्याच्या अगोदर किंवा कोणत्या सुद्धा कामातील बाधा दूर करण्यासाठी ह्या मंत्राचा हवन, पूजा, आरती, साधना केल्यानंतर हा मंत्र म्हणू शकतो. मंत्र म्हणताना पूर्व दिशेला तोंड करून बसावे व 7 किंवा 21 वेळा शांतपणे मंत्र म्हणावा. नक्की कार्यसिद्धी होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.